गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
सोनखत हाय की मग तीच नाही आल तुम्ही.
कशाला?
का आपल्या थोडीशी झाडाला लागायचं होतं पपईच्या.
पपई झाडाला गु टाकते ती का कोंबड्याचा?
मग काय खत आहे किती?
तिकडे जा की, तिकडे जा की पांदीला गु काय तुला.
अहो थोडं पाहिजे तो.
हा पिशवीत टाक लगेच टाक.
आज दहा एक हजाराचा धंदा होतोय आज आपला.
नाही नाही, तू पिशवीत टाक, मी सायकल घेतो.
हा लग्न लवकर होणार आहे. येणाऱ्या पावसा पहिल्या पावसाळ्यात लग्न होणार होणार.
खरं म्हणता?
आणि अं, पावसा गेला की दोन जुळी पोरं होणार दिवाळीपर्यंत.
काय सांगताय?
हो होणार.
अरे तुम्हाला पोशाख करील मग मी.
हो, पण मी सांगतो एक करा.
एवढं मला काय म्हणायचंय, तुम्ही काय आता उन्हाळ्या सुट्टीला फिरायला जायचंय का? एवढं लुकच चेंज करून ठेवलाय तुमचा.
जायचंय पण सरपंच ये नाही ना.
सोन्या चमचा जास्त का झोपली होती काय तू? हा बरं राजा, तुला लाज वाटते का रे? बारकावच्या भांडी नेतो या सगळं घरातलं लुटू नेतोय, सोन्या चमचा नेतोय, तुला तर चिपटीनच मारायला.